बदनापूर येथे शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय येथे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांची जालना येथे जात असताना शिवसेनेचे जनसंपर्क कार्यालय बदनापूर कार्यालयाला भेट दिली व समाधान व्यक्त केले. यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, बदनापूर विधानसभा प्रमुख कैलास दुधाने, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष कल्याणदादा अवघड, तालुका अध्यक्ष महादू गीते, आंबील ढगे, कैलास खैरे, अमोल दाभाडे, कैलास वैद्य, नारायण ब्राह्मणे, गेवराई बाजार सर्कल प्रमुख रामेश्वर नागवे, रोशनगाव सर्कल प्रमुख वैद्य व सर्व शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.